बोल बाकी काय म्हणतोस अजून आणि कस काय तुला आठवण आले माझी बागेत गपचुप भेटायला बोलवलं तुमचं असंच असत दिसायला ते जाऊ दे तुला कसे काय रे माझे आठवण येत नाही तुला लग्न आहे पण मला काहीच मी खुशच नाहीये लग्न करून मग लग्न बरं केलं तुला म्हणत होते मी लग्न कर त्यावेळी तू नाही केलंस आता असं गपचूप गपचूप मला भेटायला यावं लागतंय पळून घेऊन जा म्हणलं तर त्यावेळेस ऐकलं नाही तू माझ होय घरी काही सांगून आली ग अरे मी घरी काहीच नाही सांगून ना आले न झाले आले तू इतर वेळेचीच बुळ बूर तिकडे कसल तरी आवाज येतोय रे कुत्र काय वाटतंय गपतो कोणी असलं तर मग तू काय वाटच लागल बाई मग आता संसारच मॉडेल ऋषा गपतो काय नाही तिथे कोणी ऋषी आता माझं लग्न झालंय रे न सांगता आले मी घरी माहितीये का अरे तू कायमचीच बुळबुळी मी नसतो इथून अरे असं नसतं असं उघड्यावर भेटणं चांगलं आहे का आता माझे झाले गेले माझं लग्न झाले मग संसार आहे मग नवरा आहे असं उघड्यावर भेटणं चांगलं आहे का सांग बरं तू लग्न झाल्यापासून फारच जीवच नाही राहिला तुझा मी नसतो इथून काही झालं तरी तू का तिकडे बघा ती आवाज येतोय तिकडे कोणाच तरी कोणाच नाही आवाज येत काय बाय कुठं तपास सुद्धा नाही बाबा कुठे गेले कोणा आठवतो जी बा ऐकू तुला बघाय सुद्धा नाही आलो बाई माणसाने धंदा कराव का तिचं माग पळावा पुढं जिंच पेंट घालून गेली म्हणते मग काय कांदा खुरपा गेली पेंट घालून तिला खुरपा येईन का बागात नाही लिंब नाही कडीत खुरपीत नाही नेमकी काय तरी कुडं तरी अरे काय असेल पोमल आहे कोमल मार बाबा हा का कोमल टक्कर दुखून आलं बाबा ओरडून ओरडून झालं बाबा पण बघ चुकून चुकून बघ बर काय बाबा कुठे दिसतोय बाबा आवाज कुठे कोणाकृष्ण रे ऋषा कोणतरी गो बा काय भानगड दिसतात काय करतो गे चिरताच झालं मी बघा तुझा पात्या नाही कमून बसली तिथं हा खुरपी ती काय सांग ना बोल थो ना थोबड तोंडे ही पोरग कम नाही इथं अगं कशी नाही उली तिला लाज काय बांधगडे चेअर तर झाला ना चेअर माणसं बघा त्या तुला तुझा तरी पत्या नाही हे काय हा काय हे नवर आहे तुझा तुला लाज बीज आहे का नाही ये का रे कडू तुला आखली जा आहे का हा अरे बायको आहे माझी लाज वाटत नाही का तुला काय थोबाड्याच्या आलाय पावडर लावून इथं काय बघत लाज नाही वाटत का भांडा आता, आता कुत्रा झाला लग्न झाला बायकोला कधी बोलावा का, का हा तू लाज वाटते का अरे घर मोडशील ना तू एखाद्याची होय कांदा तू येऊन हा आणि हे काय जीन्स पॅन्ट टी शर्ट हा हा साडी न घालणारी पोरगी जीन्स पॅन्ट टी शर्ट घालून शेतात त्या बापणी कांदा खुरपीले होते का बोल काय तरी बोल आता आता काय बोलन भांडी कुत्री गप झाली चूक झाली काय करीन तिला चायच असन यागळच असन तिचा काय तरी कारच पाहुणार आता आता घटस्फोट गट, डायरेक्ट नको मला अशी बायको हा ही जर घडतच नीट ढाळ नाही उद्या काय करणार ना ही नाही बाबा खरंच गॅरंटीच नाही बाबा आता काय करा चुलीचं लाकूड चुलीला ला, चुली जाळा पाहिजे पण आवडत किंवा दिसत नाही डिवोर्स करायचं मला तुझ्या सोबत राहायचं नाही अजिबात काय थोबाड शिवलं काय तुझं बायको म्हणायची लाज वाटते मला तुला आता काय बोलन भांडी कुत्री गप झाली अरे चुकी झाली ना तिची गाडवीची नाही आई तस काय नाहीये मंग बाई तू माझ मित्र आहे फक्त आमच्या जे होत ते आधीच संपलंय लग्नाच्या आधीच ना तुझा इथं मारून टाकीन तुला आहो तस काय नाहीये मी फक्त त्याला समजून सांगत तो नाए नाए होते फाशीत देतो तुला संध्याकाळी कसल रे नाही नाही ती फोनवर सारखं बोलत होती का मला तवाच वाटलं होतं मला म्हणायची बापाशी बोलते आईशी बोलते भावाशी बोलते ही कामगिरी करायची का अरे बायको म्हणायची लाज वाटते मला असा गळात हवीन ना तुझा चुकलं माझ सोबत लग्न केलं ते तुला देतो घरी गेल्यावर आव पण तसं काय नाहीये मग काय काय मग मला असच भेटायला आला होता आमच्यात काय नाहीये तस काय नाही हातात हात घेऊन माझ्या आई पुढे काय नागो मी पण तसं काय नाहीये तो फक्त माझ्याशी बोलायला आला होता मी त्याला समजून सांगत होते आमच्यात जे पण होत ते लग्नाच्या आधी होत आता काय नाहीये अशी काय बोलतोय अगो तू इड फिड काय तू लोकरला कुत्रा चाला फळून बघ आता काना काना गेला निघून बघ त्याची चुकी असल्यामुळे बघ हिला खरच फाशी देऊन लायकीची पण आता काय करतो मनुष्य मिळत नाही परत म्हणून राहून जळून दिसू आपल्या आपल्या तसेच मला नाही पाहिजे पाहिजे आता गेली बाबा काय करतो परत नाही भेटत ए बाबा आस करू किती झालं तरी आहे तुला बायको इथं आम्हाला भेटा ना पोरगी नाक ठेवलं का तिने गावात माझं हा नाक ठेवलं मस्त ठेवलं बाबा पण नाक नागून जा पुसून जायचं इलाज नाही त्याला विनिलाची गोष्ट आहे अरे लाज दे जरा काही बोलत नाही म्हणून एवढा गैरफायदा घेत नको जाऊ नवऱ्याचा हा अरे प्रत्येक बायकांनी जर असं वागलं तर नवरे जाते ना मरून आत्महत्या करून इथून बॅग भरायची आणि घरी निघायचं परत जर माल दिसली ना टंग तोडतो तुझं गरज नाही मला तुझी काय वया किती हुकिलो चुकीवलं ग त्याचा किती आत्मा तळतळत ग इतका चुका करीत ग आता एकदा लग्न होऊन गेल्या काय वया किती ग त्याचा आत्मा तळतळ आता कसं करायचं ग अशा एवढ्या चुका करीत असत इतका अन्याय केला आपट अन्याय झाला बाई हो हा माझ्याकडे शब्द नाही बोलायला तुम्हाला विश्वास नाही माझ्यावर याच्या पुढे मी काय नाही बोलू शकत अगं हे श्वास नाही म्हणजे तो तो खेळ गैरसुरुद्ध नद्र वारी पाडा आहे ना नद्राड्या करायचं का काय आता कसं का गेळायचं काटा होतो अगं काय बसलो त्याचा पोरग माझं उधळून गेला त्याचा आत्मा तळत काय करायचं चल घरी चल अजिबात थांबायचं नाही चल बर सांगतो त्याला समजून हा चल इतका असतं का कुठं चल हो बर